Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
घरकुल लाभार्थान्या ग्रामपंचायत अंतर्गत रेती उपलब्ध करून द्या. राळेगाव सरपंच संघटनेचे तहसीलदारांना निवेदन. तालुक्यात मोठ्या प्रमाणावर शासनाच्या वेगवेगळ्या योजनेमधून गरजू लाभार्थ्यांना घरकुल मंजूर करण्यात आले आहेत. मंजूर झालेल्या घरकुलाचे बांधकाम करण्याकरिता रेतीच उपलब्ध नसल्यामुळे लाभार्थ्यांचे स्वतःच्या घराचे स्वप्न फिके पडले आहे. तालुक्यात एकही रेती घाट लिलाव झाले नाही, त्यामुळे घरकुल लाभार्थ्यांना चढ्या भावात रेती विकत घ्यावी लागते. घरकुल लाभार्थ्यांना रेती उपलब्ध करून देण्यात यावी. रेती अभावी तालुक्यातील अनेक गोरगरीब कुटुंबियांचे घरकुल बांधकाम थांबलेले आहे. त्यामुळे रेतीअभावी गरिबांचे घरांचे स्वप्न पूर्ण झाले नसल्याचे चित्र तालुक्यात दिसत आहे. घरकुल व रोजगार हमीच्या कामासाठी तसेच विहिरी व गोटे या कामासाठी तात्काळ रेती उपलब्ध करून देण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन आज शुक्रवार दिनांक चार एप्रिल रोजी तालुका सरपंच संघटनेने तहसीलदार अमित भोईटे यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना दिले आहे. तसेच रेती उपलब्ध करून न दिल्यास राळेगाव तालुका सरपंच संघटना तीव्र आंदोलन करेल, असा इशारा सुद्धा यावेळी तालुका सरपंच संघटना राळेगाव तर्फे निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी निवेदन देताना सरपंच संघटनेचे अध्यक्ष अंकुश मुनेश्वर, सचिव राजेंद्र तेलंगे, श्रीकांत राऊत, विजय धानोरकर, विजय शेंडे, नितीन खडसे, नरेश मडावी, दिलीप कोकाटे, अरविंद डंभारे, अर्चना गवरदीपे, किशोर धामंदे यासह राळेगाव तालुका सरपंच संघटनेचे असंख्य सदस्य उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.